हाय, हॅलो, ओम साईराम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही? I hope की तुम्ही सगळेजण खूप छान असाल. तर आज आम्ही कुठे आलो हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे, पण त्याआधी आम्ही आज काय बनवतोय हे तुम्हाला दाखवते. चला मग.
तर आज आम्ही आलो आहे कविताच्या सासरी आणि तुम्ही बघू शकता इथे कविताने किती सुंदर बेत आखलेला आहे. म्हणजे मटण काय, सुरमई काय आणि कोलबी काय, म्हणजे आजचा बेत जो आहे तो अगदी मस्त असणार आहे. आणि आज स्पेशली तुम्हाला आगरी पद्धतीने हे सगळं कसं बनतं हे पण मी तुम्हाला दाखवणार आहे व्हिडिओमध्ये. तर कविताने इथे सगळीच आधी अरेंजमेंट करून ठेवली होती, म्हणजे जेणेकरून फटाफट आपल्याला हे सगळं टाकता येईल, कारण की आमच्याकडे खूप कमी वेळ होता. आम्ही रात्री 9, 9:15ला हे बनवायला घेतलेलं, त्याच्यामुळे सगळ्यांना भूक लागलेली. तर फटाफट हे आपल्याला अर्धा ते 1 तासामध्ये हे सगळं आवरून घ्यायचं आहे. तर इथे मस्त अशी सुरमई जी आहे ती धुवून घेतलेली आहे, स्वच्छ मटण वगैरे धुवून घेतलेलं आहे, कोलबी पण छान अशी धुवून घेतलेली आहे. तर हे सगळं जे आहे ना आज आम्हाला छान भेटलं. तर इथे पहिली डिश बनवायला आम्ही घेतलेली आहे. तर सगळ्यात पहिलं गॅसवरती कविताने एक पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये कढीपत्ता, लसूण आणि टोमॅटो टाकलेले आहे चांगले 2 ते 3. आणि इथे तुम्ही बघता आई इथे छान असा लसूण सोलून देतात कविताला. आणि मी इथे व्हिडिओ शूट करत होते, तर मी व्हिडिओ शूट करत असतानाच कविताने पटकन असं खोबरंसुद्धा भाजून घेतलेलं आहे गॅसवरती. आणि इथे बघू शकता तुम्ही अगदी मंद आचेवरती हे टोमॅटो लसूण जे आहे ते एकदम ग्रेव्ही टाईप करून घ्यायचं आहे. इथे कुठेही गॅस आपल्याला फुल वगैरे करायचा नाही आहे. आणि टोमॅटो आणि लसूण जेव्हा छान असा विरघळला जातो त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये हळद टाकायची आहे, आगरी पद्धतीचा मसाला टाकायचा आहे, त्याच्यानंतरला लाल तिखट टाकायचं आहे आणि इथे चवीपुरतं मीठसुद्धा आपल्याला ॲड करायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा ही सगळी प्रोसेस जी आहे ती पूर्ण मंद आचेवरच करून घ्यायची आहे. तर इथे टोमॅटो जे आहे ते पूर्ण असं मॅश झालं पाहिजे, अजिबात इथे गॅस फुल करायचा नाही आहे. जेव्हा टोमॅटो पूर्ण पद्धतीने मॅश होईल, सगळे मसाले एकजीव होतील, त्याच्यानंतर याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि थोडासा गरम मसाला ॲड करायचा आहे आपल्याला. तर इथे कविताने जो mutton masala होता तोच इथे ॲड केलेला आहे. तर मी सुद्धा असं करते कधी कधी, छान चव लागते या सगळ्या गोष्टींची. तर आता फायनली याच्यामध्ये कोलबी गेलेली आहे आणि कोलबीसुद्धा आपल्याला छान अशी मिक्स करून घ्यायची आहे, अगदी व्यवस्थित मिक्स करायची आहे आणि 2 ते 3 मिनटं छान असं परतवून घ्यायचं आहे, सतत हलवत राहायचं आहे. आणि त्याच्यानंतर ह्याच्यावरती एक प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटमध्ये अगदी थोडंसं पाणी घ्यायचं आणि त्या झाकण ठेवून द्यायचं त्याच्यावरती. आणि इथे बघू शकता तुम्ही आता आपली जी सुरमई आहे तीसुद्धा इथे छान स्वच्छ धुवून झालेली आहे. तांदळाचं पीठ घेतले एक वाटी आणि त्याच्यामध्ये हळद टाकलेली आहे, आगरी पद्धतीचा मसाला ॲड केलेला आहे, लाल तिखट टाकलेला आहे आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये चवीपुरतं मीठसुद्धा जाणार आहे.
आणि आता आपल्याला हे सगळं अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मसाले तुम्ही तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग कमी जास्त इथे करू शकता. याच्यामध्ये तिने परत थोडासा चिकन मसाला आणि mutton masala ॲड केलेला आहे आणि छान मिक्स करून घेतलेलं आहे हे. आणि आता ह्याच्यामध्ये ही जी सुरमई आहे ती व्यवस्थित अशी लावून घ्यायचं आहे. जे तांदळाचं पीठ जे आपण मिश्रण तयार केलेलं आहे हे पूर्ण या सुरमईच्या ह्याला लावून घ्यायचं आहे आणि बरोबर अर्धा तास तिला सेट व्हायला ठेवायचं आहे. फ्रीजमध्ये वगैरे ठेवायचं नाही, असंच तुम्ही ओपनली झाकण ठेवून हे एक सेट करायला ठेवू शकता, लगेच करायला घ्यायची नाही. म्हणजे काय होईल की याचं जे आपण जे कोटिंग केलेलं आहे बाहेरून ते छान याच्या आतमध्ये उतरेल आणि जी आपली सुरमई आहे ती अगदी व्यवस्थित आणि मस्त कुरकुरीत होईल. तर इथे कविता मला सांगत होती की आम्ही अशा पद्धतीचं हे सगळं करतो आणि मला हे खरंच खूप छान वाटलं. मी तर अशीच मच्छी फ्राय करते आणि मला ती तशीच आवडते, पण आज मी फर्स्ट टाईम ही अशीवाली मच्छी ट्राय करणार आहे. आणि कविता बनवते म्हणजे तर काय बातच वेगळी आहे, कारण की खूप छान जेवण असतं तिचं. आणि इथे तिने मस्त असं सगळ्या जे सुरमई आणली होती त्यांना लावून घेतलेलं आहे आणि अर्धा तास ती सेट करायला ठेवून देणार आहे, कारण की अजून बरंचसं जेवण बनवणं बाकी आहे, मटण वगैरे. तर इथे बघू शकता तुम्ही आपली कोलबी आहे, तिला आपल्याला अजिबात पाणी ओतायची गरज लागली नाही आहे, कारण की कोलबी जेव्हा झाकून ठेवली होती तेव्हाच त्याला पाणी सुटलं होतं आणि इथे ह्या पाण्याची आपल्याला काही गरज नाही आहे. तर इथे आता आम्ही मटणाची तयारी करतो, तर त्यासाठी इथे भाजलेलं खोबरं, लसूण आणि अद्रक घेतलेलं आहे आणि आपल्याला हे छान असं मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर इथे बघा एकीकडे भातही शिजतोय. तर एका कुकरमध्ये कांदा घेतलेला आहे आणि तो कांदा छान परतवून घ्यायचा आहे आपल्याला. आणि एका प्लेटमध्ये आपण मटण घेतलं आहे, त्याच्यामध्ये जो अद्रक, लसूण आणि खोबरं जे वाटलं होतं ते याच्यामध्ये थोडंसं टाकायचं आहे, थोडंसं रश्श्यासाठी बाजूला ठेवायचं आहे. तर आता हे आळणी रश्श्याची तयारी चालू आहे. तर याच्यामध्ये आपल्याला जे लसूण, खोबरं आणि अद्रक घेतलेलं ते वाटून ह्याच्यामध्ये थोडंसं टाकायचं आहे. त्याच्यामध्ये सगळे मसाले जे आहेत ते आपण ॲड करायचे आहेत. तुमचा mutton masala असू दे, चिकन मसाला असू दे, धने पावडर असू दे, हे सगळं मिक्स करायचे आहे. वरून कोथिंबीर वगैरे ॲड करायचे आहे, मीठ टाकायचं आहे आणि छान हे मिक्स करायचं आहे हळद वगैरे टाकून. हळद थोडीसं जरा जास्त वापरायची आहे याच्यामध्ये, कारण की अळणी करतो आणि ह्याचं रंगसुद्धा खूप छान उतरतो आहे. तर हे बघा आईने एका बाजूला थोडंसं खोबऱ्याचं वाटण काढून ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड केली आणि ते आता रशासाठी आपण तो मसाला ॲड करणार आहोत. तर ते परतची प्रोसेस आहे. तर इथे अळणी रशाचं तर सगळी प्रोसेस झालेली आहे आणि एका साईडला आपण तवा ठेवलेला आहे, तसे दोन तवे ठेवलेले आहेत. एका साईडला आई भाकरी करतात आणि कविता इथे मच्छी फ्राय करते. तर दोन्ही साईडला कविताचा हात लागलेला आहे, म्हणजे भाकरी इकडून एका साईडने पलटते आणि एका साईडून इथे तव्यावरती मच्छीसुद्धा फ्राय करते. तर तिने आधी काय केलं की तवा ठेवला आणि तवा छान गरम झाल्याच्या नंतर तेल न टाकताच मच्छी आधी टाकून घेतलेली आहे तिने आणि मच्छी छान अशी थोडीशी ब्राऊन, अगदी नॉर्मली ब्राऊन झाल्याच्या नंतर तिने वरून त्याच्यावरती तेल ॲड केलेलं आहे. तर ही प्रोसेस मला ॲक्च्युली खूप नवीन वाटली, तर मी नक्की ट्राय करून बघेली. तर तिने हे सगळं टाकून घेतल्याच्या नंतर मग तिने तेल याच्यामध्ये ॲड केलेलं आहे आणि ते छान आता मंद आचेवरती ही मच्छी मस्त अशी फ्राय होणार आहे. तर मच्छी पूर्ण फ्राय झाल्याच्या नंतर इथे त्याच्यामध्ये थोडासा ठेचलेला लसूण आपल्याला वरून ॲड करायचा आहे. तर आपण जेव्हा कोटिंग करताना जर तुम्ही मसाला म्हणजे मच्छीला हे करताना जर तुम्ही मच्छी फ्राय केलीत ना तर लसूण जो आहे तो जळतो, त्याच्यामुळे मग तिने वरून टाकलेला आहे. तर इथे एका साईडला आईची भाकरी करून झालेली आहे आणि आता आईने मटणाची तयारी करायला घेतलेली आहे. तर आईने याच्यामध्ये तेल टाकलं आणि त्याच्यानंतरला त्याच्यामध्ये थोडासा लाल तिखट मसाला टाकला आणि त्याच्यानंतर जे वाटण घेतलेलं लसूण खोबरं आणि अद्रकचं ते वाटण टाकलेलं आहे आणि ते छान मिक्स करून याच्यामध्ये जे मटण उकडवून ठेवलेलं ते मटण याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता इतकी जबरदस्त या मटणाला तर्री आलेली आहे. वाव, आणि सुगंध तर इतका जबरदस्त येत होता ना, म्हणजे मी सांगू नाही शकत तुम्हाला, इतकं मस्त होतं. मटण शिजवून घेतल्यामुळे काय होतं हे पटकन होऊन जातं. तर आता इथे तर इथे कविताच्या सासूबाईने मस्त अळणी रस्सा काढलेला मंथन, समर आणि कवितासाठी. तर आता आम्ही इथे पटापट जेवण करून घेणार आहे, कारण की सगळ्यांनाच खूप भूक लागली होती आणि इथे ऑलरेडी 1 वाजला होता आम्हाला जेवायला. इथे मंथनचे पप्पा, मंथन वगैरे सगळे जेवायला बसलेले घरातली. आता आम्हीसुद्धा सगळेजण जेवण करून घेणार आहे आणि फटाफट आता आम्ही आमच्या घरी जाणार आहे, कारण की खूप उशीर झालेला आहे. तर आता जेवण वगैरे करून झाल्याच्यानंतर आम्ही बिल्डिंगच्या खाली आलो आणि तिथेच हे मंदिर होतं. तर मी विचार केला यार काश आम्ही महाशिवरात्रीला इथेच आलो असतो, कारण की इतकं
सुंदर मंदिर होतं ना, कारण की बघूनच खूप छान वाटलं. आणि आता आम्ही निघालो आहे आणि वाजलेले 1:30 आणि आम्हाला सोडायला एवढी सगळी माणसं खाली आलेली आहेत. तर चला आजचा ब्लॉग मी इथे स्टॉप करते.